नमस्कार मंडळी, कशा आहात सगळ्या? आशा करते स्वस्त असेल, मस्त असेल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सो तर आज आहे गुरुवार, सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी संध्याकाळचे 5 ते 10पर्यंत रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुरुवारचं. आता मी चालले आहे स्वामी केंद्रामध्ये. चला तुमच्यासोबत मी तुम्हाला सुद्धा स्वामी केंद्रात घेऊन जाते. त्यांना गुरुवार असतो त्याच्यामुळे मी भाज्या बनवून ठेवल्यात, आल्यानंतर चपात्या करून घेणार. चपातीचं कणिक मी मळून ठेवलेलं आहे. चला आता 5:15 झालेले आहेत, जायला उशीर होतो, अर्धा एक तास लागतं. चला तर मग जाऊयात.
सो स्वामींच्या मठामध्ये गेलं, 6 वाजले जायला, कारण की अर्धा पाऊण तास सरळ लागतो जायला. सो भरपूर आज गर्दी दिसत होती, कारण की शक्यतो 6:30 6:45च्या पुढं गर्दी दिसायला लागते, पण आज 6:15 वाजताच खूप गर्दी दिसत होती. पटकन गर्दीचा अंदाज घेतला, दर्शन पटकन घेतलं स्वामींचं आणि आम्ही आमच्या जागेवर येऊन बसलो. स्वामींच्या पादुका बाहेर टेबलवर आणून ठेवतात. जे बाकीचे भावी भक्त आहेत सो त्यांना दर्शन घेण्यासाठी नामस्मरणाला सुरू झाले. नामस्मरण करत होतो आम्ही आणि मध्ये स्वामींचा शृंगार सुरू होतो. शृंगार अर्धा पाऊण तास करायला वेळ लागतो आणि बाहेर आम्ही नामस्मरण करतो. घरी आपल्या संसारामध्ये ना नामस्मरण होत नाही, कितीही करण्याचा प्रयत्न केला तरी 5-10 मिनटं करतो आपण, नाही तर आपलं लक्ष दुसरीकडेच असतं. माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, माझी झाडून राहिले, माझं फरशी राहिले, संसार संसार संसार, भक्तीसाठी वेळ भेटत नाही. आणि हे तर कलयुग आहे. तुम्ही म्हणजे 2025 जसं सुरू झालेलं आहे तशा तुम्ही घटना बघतात, कशा काय घडतायत. तसं म्हणतात ना, आपल्याबरोबर तर काहीच येत नाही. फक्त आता समजा आपल्याला जर गावाला जायचं असेल तर आपण बॅग पॅक करतो, हे घेतो ते घेतो, आता मला तिथे गेल्याच्या नंतर याची गरज लागेल. पण आपण ह्याचा कधी विचार केला आहे का, आपण जर मृत्यू पावलो तर आपल्याला स्वर्गात जाण्यासाठी किंवा जर त्याचं जो पुढचं जे आपलं आयुष्य आहे सो त्याच्यासाठी आपल्याला काय गरजेचं असेल तर ते आहे फक्त देवाचं नाव. तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घ्या, नामस्मरण करा, पण करा. दिवसातून 15 मिनटं जरी नामस्मरण केलं ना, खूप आहे आपल्याला पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा आणि ह्या आयुष्यासाठी सुद्धा. सो नामस्मरण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतेच मी तुम्हाला किती किती आम्ही नामस्मरण करतो ते. आणि 5-5 10-10 मिनटं स्वामींचं सगळं नामस्मरण असतं, फक्त वेगवेगळे मंत्र असतात, सो ते आम्ही म्हणतो. आणि आरोहीला सुद्धा मी जर गुरुवारी घेऊन जाते.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. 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 स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे. स्वामी स्वामी बोल रे ब्रह्मानंदी डोल रे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
सो तर संध्याकाळी आरती 7:30ला सुरू झाली होती. आणि हो, स्वामींची आरती सुरू झाली की शूटिंग वगैरे करून देत नाहीत. स्वामींचं एक लाईव्ह आरती जात असते. सो तिथं तुम्ही नंतर इंस्टाग्रामला जाऊन बघू शकता. सो मी आणि ह्या आपल्या चॅनलवर सुद्धा मी अगोदर यूट्यूबला लाईव्ह आरत्या घेतलेल्या आहेत. सो तुम्ही जाऊन तिथं चेकआउट करू शकता किंवा या व्हिडिओखाली मी लिंक देते, तुम्ही जाऊन तिथं बघू शकता. सो आत्ता ह्या 5-6 महिन्यामध्ये असा नियम काढलेला आहे की सर स्वामींच्या दर्शनाला तुम्ही आलात किंवा मठात येत असाल तर नॉनव्हेज तर खायचं नाहीच आहे. मठात ज्या दिवशी येणार असाल तुम्ही शॉर्ट्स कपडे घालून यायचे नाहीत, पारंपरिक वेशभूषेतच यायचं. जे बेल्ट बनलेले असते चमड्यांचे वगैरे शूज, ते स्वामींच्या मठात घालून यायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मेन आरती सुरू असते तेव्हा मोबाईल कोणीही वरती काढायचा नाही, कारण की जर आपण मोबाईलमध्ये जर आपलं लक्ष असेल तर स्वामींच्या आरतीमध्ये आपलं लक्ष लागणार नाही. हा रूल मला खूप आवडला आणि त्याचे मी तंतोतंत पालन करत आहे. त्याच्यामुळे आत्ता आपल्या चॅनलवर लाईव्ह आरती येत नाही. सो अगोदर मी गेल्या वर्षी आरती घेतलेल्या होत्या, सो त्या तुम्हाला नक्की बघायला भेटतील. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला इंस्टाचं पेज फॉलो करायचं असेल तर सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे श्री अमरवृक्ष स्वामी मठ, सो त्या पेजला तुम्ही नक्की फॉलो करू शकता. Bye bye.